नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. जमीन हडपणे हा प्रकार महाराष्ट्रासाठी काही नवीन नाही. अशातच बदलापूरमधील खरवई मानकवली येथे असाच एक प्रकार उघडकीस आला असून सातबारा नावावर असलेले जमिनीचे मालक दिनेश धुमाळ यांची जमीन भूमाफियांनी कब्जा करून त्यावरती बिल्डिंग उभारण्याचे काम सुरू केले असून 2 मजली बिल्डिंगही तयार केली आहे. मात्र भूमाफियांवर अद्यापही नगरपालिकेकडून कोणतीही तोडक कारवाई झालेली नाही. सुमारे 4 महिन्यांपासून तक्रारदार दिनेश धुमाळ कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या फेऱ्या मारत असून अद्याप न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यांना न्याय मिळत नाही म्हणून दिनांक 30 ऑगस्ट रोजी दिनेश धुमाळ आणि सहपरिवार नगरपालिकेतील अभियंत्याला भेटण्यासाठी गेले असता बांधकाम विभाग प्रभाग अभियंता किरण गवळी यांच्याकडून फोनवरती शिवीगाळ करण्यात आली. एका अभियंत्याला हा प्रकार शोभतो का, असा संतप्त सवाल आता दिनेश धुमाळ आणि त्यांच्या कुटुंबियांनी विचारला असून दिनेश धुमाळ कुटुंबीय अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. नगरपालिका बांधकाम विभाग प्रभाग अभियंता किरण गवळी यांच्यावर बदलापूर पोलीस स्थानकात भारतीय न्यायसंहिता 352 अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून पुढील कारवाई पोलीस करत आहेत. दिनेश धुमाळ यांना न्याय मिळेल का आणि त्यांची जमीन त्यांना परत मिळेल का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये आपलं स्वागत. जमीन हडपणे हा प्रकार का नवीन नाही महाराष्ट्रासाठी. हाच प्रकार, असाच एक प्रकार बदलापूरमध्ये देखील घडून आलेला आहे. बदलापूर पूर्व येथील खरवई या विभागामध्ये हा असाच एक प्रकार उघडकीस आलेला आहे. आपल्यासोबत दिनेश धुमाळ उपलब्ध आहेत. आपण त्यांच्याकडून नेमकी माहिती घेऊया, नेमकं काय प्रकरण आहे. सर, काय अधिक माहिती द्याल, नेमकं काय प्रकरण आहे?
हे प्रकरणात माझी स्वतःची जमीन आहे खरवई विभागामध्ये आणि गेल्या 6 महिन्यापासून मी एक अर्ज केला होता. माझ्या जागा अतिक्रमण सुरू आहे. ते नगरपालिका अर्ज केला होता, नगरपालिकेने त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. माझ्याकडे सातबारा आहे, टाउन प्लॅनिंग आहे, सिटी सर्वे केलेले पेपर आहेत आणि सगळे पेपर ओके आहेत. आणि नगरपालिका आता नगरपालिका ठरवलेलं पण अनधिकृत बांधकाम आहे, पण त्याच्यावर अद्याप कारवाई का होत नाही? 2 महिन्यापूर्वी नगरपालिकेने ते ठरवलेले आहे का हे अनधिकृत बांधकाम आहे, पण कारवाई का होत नाही? मला हा प्रश्न आहे.
आणि नगरपालिकेमध्ये मुख्याधिकारी यांची तुम्ही भेट घेतली आहे का या संदर्भात?
हो, नगर मुख्याधिकाऱ्यांची 3 ते 4 वेळा मी भेट झालेली माझी, त्यांच्या कानावर हा प्रश्न टाकलेला आहे मी.
त्यांच्याकडून काय उत्तर मिळालं तुम्हाला?
करतो, करूया, हेच, याच्याबद्दल काय नाही.
आणि फिरवा फिरवीचं.
आणि ते आताच्या कंडिशनला ते चौथा स्लॅब पडण्याच्या तयारीत आहेत. ग्राउंड ही प्लिंथ मध्ये काम असताना कंप्लीट केलं, त्याच्यावर कुठली कारवाई नाही. आता नगरपालिका कुठले काम थांबलेले नाही.
मुख्याधिकारी व्यतिरिक्त तुम्ही दुसऱ्या कोणत्या अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे का?
हा, आपले मेत्रे साहेब आहेत, गौतम टीपीवाले आहेत, गौतम, त्याच्याशी भेट घेतली, त्यांना सर्व माहिती सगळ्यांना. त्यांनी नोटीस काढलेली ऑलरेडी, त्यांनी प्रोसेस केली, पुढे कारवाई का होत नाही मला ते बोलायचं. आणि सर्व अधिकाऱ्यांना आहे प्रकार पूर्ण माहिती आहे.
नोटीस काढलेली आहे तोडण्याची, परंतु कारवाई होत नाही असं तुमचं म्हणणं आहे?
हो, कारवाई होत नाही.
तुम्ही काय सांगाल ताई?
शिवाय काम पण थांबत नाही.
सतत आम्ही नगरपालिकेत येतो, पण याचा आम्हाला काही उत्तरच मिळत नाही. आम्ही किती वेळा यायचं इथे? मग हे कार्यकारी अधिकारी करतात काय? यांचा उपयोग काय? आम्हाला जर न्याय भेटत नसेल तर मग यांचा उपयोग काय? हे कशासाठी बसले तिथे?
मुळात ज्यांची जमीन आहे त्यांनाच मुळात न्याय मिळत नाही. सतत 2 ते 3 महिने झाले ते नगरपालिकेच्या फेऱ्या मारत आहेत. आपण अजूनही काही लोकांकडून माहिती घेऊयात. काय सांगाल सर?
आणि समोरचे जे बांधकाम का समोरच्या ते एकही पेपर नाही, प्लान पास नाही, सिटी सर्वे नाही त्यांच्याकडं, बांधकाम परवानगीचा पेपर नाही, एनी ऑर्डर नाही. मग बांधकाम सुरू होतं कसं? मग नगरपालिका आधी थोडे नगर तोडत का नाही? याचा अर्थ नगरपालिकेने काहीतरी त्यांच्याकडे घेतला असं अधिकाऱ्यांनी, म्हणून हे काम होत नाही. काम थांबवायचं कारण काय सांगा तुम्ही मला.
तुम्ही काय माहिती द्याल?
चार चार मजली बिल्डिंग झाली त्यांची, तरी पण त्यांचं काम अजून थांबत नाही. स्टे आणायला पाहिजे ना, नाही काहीतरी कारवाई करायला पाहिजे. आणि अधिकारी आता आम्ही एवढ्यात आलेलो आहे आम्ही आज, तर ते अधिकारी काही शिवीगाली करतात आम्हाला, काय अर्थ आहे का याच्यात? मोबाईलवर केलेली
कोणी केली शिवीगाळ?
गवाले ना, किरण गवाले.
आता आम्ही नगरपालिकेत आलो होतो आमचा न्याय मागण्यासाठी आणि किरण गवळे साहेबांची भेट घेण्यासाठी, पण ते तिथे गेले असता त्यांनी शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केला आणि मोबाईलवर चार जण असताना त्यांनी भोसडीच्या ही शिवी वापरलेली आहे.
इथं अधिकाऱ्याला शिवी द्यायला शोभते का? हे आम्हाला सांगावं कोणी.
आणि बसवले कशासाठी?
आम्ही न्याय आम्ही न्याय
बसवले कशासाठी? त्यांना आम्हाला न्याय न्याय देण्यासाठी बसवले ना तिथे. मग न्याय द्यायला नको का आम्हाला? त्याच्याऐवजी शिवी द्यायची का आम्हाला?
आम्ही शांतपणे न्याय मागायला, आम्ही कोणाला काही बोललो काही नाही, आम्ही फक्त न्याय मागायला आलो होतो. त्यांनी ही शिवीगाळीची पद्धत केलेली आहे. याचा आम्ही आज निषेध करतो.
बदलापूर नगरपालिकेचे बांधकाम विभागातील प्रभाग अभियंता किरण गवळे यांनी शिवीगाळ केल्याचा आरोपही यांनी सांगितलेला आहे. अजूनही काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात. 2 महिने वारंवार नगरपालिकेची भेट घेऊन, नगरपालिकेमध्ये मुख्याधिकारी असो किंवा अन्य अधिकारी यांची भेट घेऊन सुद्धा अजूनही न्याय मिळत नाहीये. न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. यांना नक्की न्याय मिळेल का नाही? व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, thalakvarta, Badlapur.